Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यातील लाखो वीज ग्राहकांसाठी दिलासादायक बातमी आहे. राज्यात स्मार्ट पोस्टपेड मीटर बसवलेल्या अडतीस लाख ग्राहकांना सौर तासातील वीज वापरात दहा टक्के सवलत देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत जाहीर केले आहे. यासोबतच राज्यात पहिल्यांदाच विजेच्या दरात घट होत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. विधान परिषदेतील लक्षवेधी सूचनेदरम्यान सदस्य मिलिंद नार्वेकर, ॲडव्होकेट अनिल परब आणि प्रवीण दरेकर यांनी स्मार्ट मीटर संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. त्यास उत्तर देताना फडणवीस म्हणाले की, राज्यात सध्या सत्तावीस हजार आठशे सव्वीस फीडर मीटर आणि अडोतीस लाख ग्राहक मीटर कार्यरत आहेत आणि त्यामुळे वीज वापराचे अचूक आणि पारदर्शक मोजमाप शक्य झाले आहे. फडणवीस यांनी माहिती दिली की, केंद्र सरकारमार्फत महाराष्ट्राला एकोणतीस हजार कोटी रुपयांचा निधी या योजनेसाठी मिळालेला आहे. या योजनेसाठी निविदा प्रक्रिया राबवून चार खाजगी कंपन्यांना स्मार्ट मीटर बसवण्याचे कंत्राट देण्यात आले आहे. त्यामुळे ग्राहकांच्या वापराचे रिअल टाईम मोजमाप शक्य होत असून त्यांना बिल तपशील अधिक स्पष्ट आणि पारदर्शक स्वरूपात मिळतो.